नमस्कार, मी चंद्रकांत ठाकरे. आज अ, ओझर या ठिकाणी संत रविदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ मर्यादित लिडकॉम पुरस्कृत जे उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम या ठिकाणी निवासी आहे, ते या ठिकाणी हे प्रशिक्षण या ठिकाणी चालू आहे आणि ते खास चर्मकार समाजातल्या ज्या पोटजाती आहेत आणि संपूर्ण चर्मकार समाज या समाजासाठी सरकारने हा प्रशिक्षणाचा हा कार्यक्रम या ठिकाणी नियोजनबद्ध या ठिकाणी केलेला आहे. आणि आपण या ठिकाणी प्रशिक्षण चालू असताना मी चंद्रकांत ठाकरे व मनोज आसान जे एक कारखानदार आहेत, शूज मेकर आहेत, शूज बनवतात, आम्हाला या ठिकाणी आमचा अनुभव आणि बुट चप्पल वगैरे कशा पद्धतीने कसं बनवलं जातं आणि मटेरियल कशा सं कुठून परचेस केलं जातं या संदर्भात या ठिकाणी आम्हाला एक मार्गदर्शनासाठी बोलवलेलं होतं. तर या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी आहेत यांचा आपण या ठिकाणी अनुभव घेऊया. प्रथमतः आपलं नाव सांगा आणि काय अनुभव आलेला आहे तुम्हाला इतक्या दिवसात. जवळपास एक आजची तारीख आहे वीस, म्हणजे एक तेरा चौदा दिवस झालेले आहेत आणि अठरा दिवसाचं या ठिकाणी प्रशिक्षण आहे. सांगा तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजू गायकवाड. मी आजच्या ट्रेनिंगबद्दल असं सांगेल की थोडक्यात जर हा विषय बघितला तर जे काही आतापर्यंतचे आपले सर्व लेक्चर झालेत त्याचा सर्वांचा सब्जेक्ट जो होता की थेरॉटिकल पार्ट हा खूप जास्त प्रमाणात होता. पण आजच्या लेक्चर लेक्चर संदर्भात जर बोलायचं झालं त्याच्यामध्ये खूप थेरॉटिकल पार्ट नसून प्रॅक्टिकल पार्ट हा सर्वात जास्त होता, म्हणजे असायला पाहिजे किंवा प्रॅक्टिकल नॉलेज आपण जास्त देऊ शकतो. थेरॉटिकल बोलण्यासारखं याच्यामध्ये जास्त विशेष नाही आहे. पण तरीसुद्धा हसन सर असतील आणि ठाकरे सर असतील ह्या दोघांनी आपल्याला हा विषय अतिशय चांगल्या पद्धतीने समजून सांगितला. त्याच पद्धतीने यासाठी लागणारं रॉ मटेरियल असेल ते कुठून आपण परचेस केलं पाहिजे, हे जे प्रोडक्ट्स आहे हे कशा पद्धतीने चांगल्यात चांगलं बनवता येईल, त्याची प्रोसेस काय असते हे थेरॉटिकल पद्धतीने सुद्धा चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं. त्याबद्दल मी सरांचं आभार व्यक्त करतो आणि सर्व आम्ही जे लाभार्थी आहे त्यांच्या थ्रू सरांचं अभिनंदन.
धन्यवाद गायकवाड सर. आपला अनुभव सांगा. नाव आपलं?
माझं नाव नितीन बागुल, मी सटाण्याहून आलो आहे. माझा उद्देश हा होता इथं प्रशिक्षणात येण्याचा, मला गोट फार्मविषयी इंटरेस्ट होता. तर या प्रशिक्षणामध्ये प्रत्येक विषयावर काही काही एक शिकवलं जायचं आणि शिकवलं जातं. जसं आपला पारंपरिक व्यवसाय चर्मकार उद्योग, त्याच्यामध्ये पण माझा इंटरेस्ट होताच, पण मला मार्केटिंग कसं करावं, मार्केटमध्ये माल कुठं अवले अवेलेबल आहे, त्यानंतर मी काय करू शकतो, कोणाकडं ज्ञान घ्यावं, ही आयडिया नव्हती. साधारण मी सरांनी जे शूज यूज केलेत ना, मी स्पोर्ट्स शूज बनवतो, मी चप्पल बनवतो. आमच्या घरी कोणीच करायचं नाही, पण सर जसे म्हटले ना, मी आजोबांकडे सुट्टींमध्ये जायचो, तसं मी पण एक एक महिना दोन दोन महिने राहायचो तिकडे. पण मला सगळं नॉलेज आहे, पण मी मॅन्युफॅक्चरिंग नाही करू शकत. माझ्याकडे आर्थिक प्रॉब्लेम म्हणा, लेबर प्रॉब्लेम म्हणा, अशा काही गोष्टी. मग मी या प्लॅटफॉर्ममधून थोडंसं शिकलो, त्याच्यातून मार्गदर्शन घेतलं आणि काहीतरी अशा आयडिया घेतल्या की कोणाकडनं गेल्यानंतर कुठं काय भेटू शकतं, हे मी नोट्स केल्या आहेत थोड्याशा. अजून काही माहिती असते तर मी अजून चार पाच दिवस आहेत आपल्या ट्रेनिंगचे, त्याच्यामधून घेऊन मी माझा उद्योग चालू करण्याच्या प्रयत्नात आहे. गोट फार्मिंग हा माझा मेन बेस, मला तेच करायचं आणि त्याच्यामधून अजून काही दुसरा एक मार्ग निघतो का हे पण मी शोधण्याचा प्रयत्न करतोय. त्याबद्दल ठाकरे सरांनी आणि आपले मनोज सरांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्याच्याबद्दल काय आम्ही शिकलो, काय घ्यायचं आहे ते आम्ही घेतलं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद बागुल साहेब. या ठिकाणी महिला देखील आलेल्या आहेत आणि एक दीदी म्हणजे अतिशय कमी वय असेल, एक पंधरा सोळा वर्षाची आहे वाटत, ते माफ करा चेहऱ्यावरनं वाटत नाही. तर या दीदी आपलं अनुभव काय राहिलेलं ते व्यक्त करते.
हॅलो सर, माझं नाव कविता बाळकृष्ण आहे. मी नाशिकवरून आलेली आहे. सर, आजच्या लेक्चरमध्ये आम्हाला काही माहीत नव्हतं का आम्ही या.